नमस्कार. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आपल्या शहरामध्ये नऊ वर्षानंतर येत आहे आणि आपल्या सिन्नर शहरातील ज्या समस्या आहे ते जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्यासमोर मांडण्यासाठी आम्ही उद्या त्यांच्याकडे सर्व समस्या मांडणार आहोत. आणि त्यांचेसुद्धा आपल्या सिन्नर शहराबद्दल जे प्रेम आहे त्या प्रेमापोटीसाठी आपण सर्वांनी त्यांचं मनोगत ऐकण्यासाठी किंवा त्यांच्या मार्गदर्शन हे करण्यासाठी आपण सर्व सिन्नरकर जनतेने आवर्जून उद्या संध्याकाळी पाच वाजता हुतात्मा चौक नगरपालिकेजवळ आपण सर्वांनी उपस्थित राहावे असं मी आवाहन सर्व जनतेला करत आहे. नमस्कार.